जर तुम्हाला खरं ज्ञान, प्रेरणा आणि उपयुक्त माहिती हवी असेल व आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि आमच्या जनता परिवाराचा भाग बना. हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. आठवा वेतन आयोग आणि अंगणवाडी सेविका मदतनीस वेतनवाढ सविस्तर माहिती. भारतामध्ये केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचे वेतन दर काही वर्षांनी ठराविक आयोगाच्या शिफारशींवर आधारित बदलले जाते. या आयोगाला वेतन आयोग, पे कमिशन असे म्हणतात. सध्या सातवा वेतन आयोग लागू आहे आणि त्यानंतरचा आठवा वेतन आयोग, आठवा पे कमिशन याविषयी चर्चा सुरू झाली आहे. या आयोगामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांचा पगार, भत्ता, पेन्शन आणि विविध भत्त्यांच्या संरचनेत सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. वेतन आयोग म्हणजे काय? वेतन आयोग म्हणजे केंद्र सरकारने स्थापन केलेली अशी समिती जी काही वर्षांनी एकदा सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतनमान, भत्ते, पेन्शन इत्यादींचा आढावा घेते. आयोग सरकारला शिफारसी सादर करतो आणि त्या मान्य झाल्यावर नवीन वेतन संरचना लागू केली जाते. पहिला वेतन आयोग एकोणीसशे सेहेचाळीस, दुसरा एकोणीसशे सत्तावन्न, तिसरा एकोणीसशे सत्तर, चौथा एकोणीसशे त्र्याऐंशी, पाचवा एकोणीसशे चौऱ्याण्णव, सहावा दोन हजार सहा, सातवा दोन हजार सोळा मध्ये लागू आणि आता आठवा वेतन आयोग दोन हजार सव्वीसच्या सुमारास लागू होईल अशी शक्यता आहे.
आठव्या वेतन आयोगाची अपेक्षित वैशिष्ट्ये.
अद्याप आठवा वेतन आयोग अधिकृतपणे स्थापन झालेला नाही, परंतु माध्यमांनुसार सरकार दोन हजार पंचवीसच्या अखेरीस किंवा दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीस त्याच्या शिफारशी लागू करू शकते. या आयोगात खालील गोष्टींचा विचार होण्याची अपेक्षा आहे. एक. वेतनवाढीचा फिटमेंट फॅक्टर वाढवणे. सध्या दोन पूर्णांक सत्तावन्न शतांश आहे, ते वाढून तीन पूर्णांक अडुसष्ट शतांशपर्यंत होऊ शकते. दोन. महागाई भत्ता डी ए सुधारित दराने देणे. तीन. पेन्शनधारकांना वाढीव लाभ देणे. चार. स्वयंचलित वेतन समायोजन प्रणाली, ऑटोमॅटिक पे रिव्हिजन सिस्टम लागू करण्याचा प्रस्ताव. मग अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना याचा फायदा होईल का? आता महत्त्वाचा प्रश्न, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांमध्ये थेट समाविष्ट नसून त्या राज्य शासनाच्या महिला व बालविकास विभागाच्या अंतर्गत येतात. त्यामुळे त्यांना वेतन आयोगाच्या शिफारशी थेट लागू होत नाहीत. मात्र केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोन्ही मिळून I C D S योजना, इंटिग्रेटेड चाइल्ड डेव्हलपमेंट सर्व्हिसेस चालवतात, ज्यात अंगणवाडी केंद्रांचा समावेश आहे. या योजनेत केंद्र सरकारकडून काही अनुदान मिळते आणि राज्य सरकारकडून त्यावर अतिरिक्त हिस्सा दिला जातो. त्यामुळे केंद्राच्या निर्णयांचा अप्रत्यक्ष परिणाम अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर होतो.
सध्याचे मानधन अंदाजे राज्यानुसार.
थोडा फरक असतो, पण सर्वसाधारणपणे अंगणवाडी सेविका दहा हजार रुपये ते बारा हजार रुपये प्रति महिना, मिनी अंगणवाडी सेविका सात हजार रुपये ते आठ हजार रुपये प्रति महिना, अंगणवाडी मदतनीस पाच हजार रुपये ते सहा हजार रुपये प्रति महिना. काही राज्यांनी उदा. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, हरियाणा, ओडिशा, गुजराती यामध्ये अतिरिक्त राज्य अनुदान देऊन वाढ केली आहे.
आठव्या वेतन आयोगाचा अप्रत्यक्ष परिणाम. जर आठवा वेतन आयोग लागू झाला आणि केंद्रीय कर्मचाऱ्यांचे वेतन मोठ्या प्रमाणात वाढले, तर राज्य सरकारांवरही दबाव येईल की त्यांनी आपल्या कर्मचाऱ्यांचे व मानधनावर आधारित कामगारांचे वेतन वाढवावे. या पार्श्वभूमीवर महिला व बालविकास विभागाकडून अंगणवाडी सेविका मदतनीस यांचे मानधन वाढविण्याचा निर्णय घेतला जाऊ शकतो. म्हणजेच आठव्या वेतन आयोगामुळे थेट नव्हे, पण अप्रत्यक्षरित्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीची शक्यता निर्माण होऊ शकते.
काय घडू शकते पुढे?
एक. दोन हजार पंचवीस मध्ये आयोग स्थापन होण्याची शक्यता. केंद्र सरकार दोन हजार पंचवीस मध्ये आठवा वेतन आयोग जाहीर करू शकते. दोन. दोन हजार सव्वीस पासून अंमलबजावणी. सातवा वेतन आयोग दोन हजार सोळा पासून लागू झाला होता. त्याच धर्तीवर हा आयोगही दोन हजार सव्वीस पासून लागू होऊ शकतो. तीन. राज्य सरकारचे निर्णय. आयोगाच्या अहवालानंतर राज्य सरकारांकडून स्वतंत्रपणे मानधनवाढीचे निर्णय होण्याची शक्यता असते. चार. महिला व बालविकास मंत्रालयाची भूमिका. मंत्रालय अंगणवाडी सेविकांचे कामकाज व आर्थिक स्थितीचा आढावा घेऊन वेतनवाढीसाठी केंद्राशी चर्चा करू शकते. अलीकडील घडामोडी. काही राज्यांमध्ये दोन हजार चोवीस ते पंचवीस दरम्यान मानधनवाढीच्या घोषणा झाल्या आहेत. उदा. महाराष्ट्रात सेविका व मदतनीस यांना प्रोत्साहन भत्ता देण्यात आला आहे. केंद्र सरकारकडूनही काही नव्या योजनांच्या अंतर्गत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या सन्मान व मानधनवाढीबाबत चर्चा सुरू आहे. युनियन संघटना सतत शासनाकडे मागणी करत आहेत की सेविका मदतनीस यांना अर्ध शासकीय कर्मचारी दर्जा द्यावा आणि वेतन आयोगाच्या लाभात समाविष्ट करावे.
संघटनांच्या मागण्या. विविध अंगणवाडी कर्मचारी संघटना.
संघटनांच्या मागण्या खालीलप्रमाणे आहेत. एक. सेविका व मदतनीस यांना कायमस्वरूपी कर्मचारी म्हणून मान्यता. दोन. आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशींच्या लाभात समावेश. तीन. महागाई भत्त्यासह वार्षिक वेतनवाढ. चार. निवृत्तीनंतर पेन्शन सुविधा. पाच. सामाजिक सुरक्षा योजना E S I P F लागू करणे. या मागण्यांना राज्य व केंद्र सरकारांकडून काही प्रमाणात सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे, पण अंतिम निर्णय अद्याप प्रलंबित आहे. भविष्यातील अपेक्षा. जर आठव्या वेतन आयोगात कंत्राटी व मानधनावर आधारित कर्मचाऱ्यांचा विचार समाविष्ट केला गेला, तर अंगणवाडी सेविकांना थेट फायदा होऊ शकतो. सरकारकडून जर किमान वेतन अधिनियमाच्या आधारे पुनर्रचना. जर तुम्हाला खरं ज्ञान, प्रेरणा आणि उपयुक्त माहिती हवी असेल व आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि आमच्या जनता परिवाराचा भाग बना. हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी.